उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांची सुरुवात सगळीकडेच झालेली आहे. मी सुद्धा येथे साबुदाणा बटाट्याच्या चकल्या बनवलेल्या आहेत. एकदम छान खुसखुशीत अशा ह्या चकल्या तयार होतात. योग्य प्रमाणासह येथे पूर्ण रेसिपी सांगितलेली आहे. तळल्यानंतर खूप साऱ्या फुलतात, एकदम मस्त खायला सुद्धा खूप छान लागतात. चकली खाताना तिखट ठसका पण येत नाही, अशी ही चकली खूपच मस्त आणि टेस्टी लागते. तुम्हाला मी येथे चकल्या तळून दाखवलेल्या आहेत आणि चकली तोडून सुद्धा दाखवते. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा चकल्या तयार होतात. चकलींना कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. चला मग आपण आता चकलीची पूर्ण रेसिपी बघूया. येथे मी सर्वप्रथम एक किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजवत ठेवलेला आहे. यामध्ये भरपूर पाणी टाकून घेतलेलं आहे. साबुदाणा बुडेल एवढं पाणी आणि त्यावरती आपला अर्धा बोट बुडेल एवढं पाणी ठेवायचं आणि एक रात्रभर झाकून ठेवायचं. तुम्ही साबुदाणा पाच सहा तासासाठी सुद्धा भिजवू शकता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी येथे मी अडीच किलो बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेतले आणि त्यावरील साल काढून घेतली. साल काढून घेतल्यानंतर किसणीने हा बटाटा सर्व किसून घ्यायचा. तुम्ही मॅश पण करू शकता, पण बटाट्याचे तुकडे राहून जातात, त्यामुळे मी येथे किसणीने किसून घेत आहे. असे हे सर्व बटाटे किसून घेतले. त्यानंतर साबुदाणा किती भिजला ते बघूया. येथे साबुदाणा खूप छान असा भिजलेला आहे. आता साबुदाणे आपण शिजवून घेऊया. येथे मी गॅसवर पातेलं, मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि हे पातेल्यावर मध्ये दोन तांबे पाणी टाकून घेत आहे. दोन तांबे पाणी टाकून घेतल्यानंतर पाणी उकळू द्यायचं आणि नंतर त्यामध्ये साबुदाणा टाकायचा. सर्व साबुदाणा टाकून घ्यायचा आणि चांगला मिक्स करायचा. साबुदाणा हा थोडासा ट्रान्सपरंट दिसायला लागला की त्यानंतर आपण यामध्ये बटाटे किसलेले टाकून घेऊया. तुम्ही पाणी उकळायला लागलं त्यावेळेसुद्धा तिखट टाकू शकता किंवा हिरव्या मिरचीची चटणी पण टाकू शकता, पण मी येथे नंतर टाकणार आहे. त्यानंतर साबु बटाटे टाकून घेतले आणि बटाटे चांगले मिक्स करून घ्यायचे. साबुदाणा आणि बटाटा दोन मिनटं छान असा मिक्स करून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. त्यानंतर खाली उतरवून तुम्ही चांगलं मिक्स करून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट पण टाकू शकता, पण मी येथे लाल तिखट टाकणार आहे. येथे मी दोन तीन चमचे आपल्या प्रमाणानुसार लाल मिरची पावडर टाकून घेतली. तुम्हाला जर उपवासाला जिरे चालत असेल तर जिऱ्याची पूड किंवा अख्खं जिरं टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे तिखट टाकल्यानंतर सुद्धा तुम्ही वाफ काढू शकता. चांगलं मिक्स करायचं. येथे जर तुम्हाला थोडीफार पाण्याची आवश्यकता लागली तर तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता गरम करून. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्या.
एकदम मस्त असं हे पीठ तयार घेत होतं. चकल्या ह्या उन्हामध्ये प्लॅस्टिक कागदावर टाकणार आहोत. येथे मी आता हा सोऱ्यामध्ये हे मिश्रण टाकून घेते आणि कागदावर याच्या गोल गोल अशा चकल्या तयार करून घ्यायच्या. तुम्ही छोटी मोठी कोणत्याही प्रकारची चकली बनवू शकता. छोटी चकली केली तर छोट कमी तेलात पण तळली जाते, त्यामुळे मी इथे ह्या चकल्या एकदम अशा मस्त छोट्या छोट्या तयार करून घेत आहे. तुम्ही येथे अडीच किलो बटाट्याऐवजी दोन किलो बटाटेसुद्धा वापरू शकता. मी येथे एक किलो साबुदाणा आणि अडीच किलो बटाटे असं प्रमाण घेतलेलं आहे. ही चकली दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि मस्त असा लाल मिरचीचा रंग आलेला आहे बघा, हिरव्या मिरचीचाही छान रंग येतो. चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.